नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी शेंगदाण्याची चविष्ट अशी चटणी. 2 ते 3 महिने टिकणारी चटणी बनणार आहे आणि तुम्ही ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा तोंडी लावायला सुद्धा ही अप्रतिम लागते. आणि तुम्ही भाजीला सपोज काही नसेल तेव्हा सुद्धा आपण चटणी चपातीबरोबर चटणी खाऊ शकतो. खूप मस्त चटणी होते, चविष्ट होते. शेंगदाणे घेतलेले आहेत मी एक वाटी, भाजून घ्यायचे आहेत आणि याच्यासाठी मिरची पावडर, मीठ आणि खूप सारा लसूण लागणार आहे. तर चला तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी रेसिपी दाखवते कशी बनवते ते. चला तर मग सुरुवात करूया.
बघा किती भारी आपली चटणी झालेली आहे. तिला कलर, टेक्स्चर अगदी भन्नाट आलेला आहे. खूप मस्त झाली आहे, चवीला तर अप्रतिम झाली आहे, मस्तच तोंडाची चव वाढवणारी ही चटणी झालेली आहे. तर चला सुरुवात करूया. यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपण आता भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत. अगदी खमंग असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि शेंगदाणे चाळतच राहायचे आहेत. शेंगदाणे करपू द्यायचे नाही. मीडियम गॅसवरच शेंगदाणे अगदी साल तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. साल तडकल्यानंतरही 2 मिनटं आपण शेंगदाणे भाजणार आहोत. स्लो टू मीडियम गॅसवरच शेंगदाणे भाजणार आहोत. बघा आता शेंगदाणे तडतडले आपले. अगदी 2 मिनटं आपण आता भाजून घेऊया आणि 2 मिनटानंतर मी आता गॅस बंद करून तव्यामध्ये शेंगदाणे राहू देणार आहे, जेणेकरून ते शेंगदाणे कुरकुरीत होतील आणि चटणीला अधिक स्वाद येईल. आता एक प्लेटमध्ये मी शेंगदाणे काढून घेते आणि शेंगदाणे अगदी थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर पण मिक्सरमध्ये शेंगदाणे घालते मी. लसूण घ्यायचा आहे. 20 ते 22 कापळ्या मी लसूण घेतलेला आहे आणि लसूणला असं टॉस करून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूण सगळीकडे मिक्सरमध्ये फिरेल. आता इथे मिरची पावडर घेतली आहे मी, 3 ते 4 टेबलस्पून मी मिरची पावडर घेतलेली आहे. ही कमी तिखट मिरची पावडर आहे.
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून मीठ घेतलं आहे मी. आणि पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करून अगदी 2-3 वेळा ही चटणी आपल्याला अशी जाडसर अशी दरदरीत अशी चटणी आपल्याला करून घ्यायची आहे. बघा ह्या पद्धतीने बघा भारी झाली आपली चटणी. आणि चटणी बारीक करायची नाही, बघा अशी जाडसरच ठेवायची आहे. ते बारीक चंक्स आहेत ना ते अगदी दातामध्ये खूप छान लागतात, अगदी चविष्ट लागतात. बघा ताटाची शोभा वाढवणारी चटणी आपली बनलेली आहे आणि टेस्टलासुद्धा अगदी भन्नाट झाली आहे. तर या पद्धतीने चटणी जरूर करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा.
या चटणीपासून तुम्ही भरलेली कारली, वांगी, गिलके, तोडली भरपूर अशा रेसिपी तुम्ही बनवू शकता. अगदी ह्या चटणीमुळे त्या रेसिपी अगदी चविष्ट होतात. तर नक्की करून बघा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.